येवला तालुक्यातील पुरणगाव येथे प्रहार संघटनेकडून चक्काजाम आंदोलन करण्यात आले असून यावेळी नाशिक संभाजीनगर महामार्ग रोखण्यात आला. महामार्गावर यावेळी आंदोलनकर्त्यांनी पत्ते खेळत कृषी मंत्र्यांच्या फोटोला यावेळी शाई फासण्यात आली. शेतकरी कर्जमाफी, शेतीमालाला हमीभाव, पेरणी ते कापणी सर्व खर्च एम आर ई जी एसमध्ये करावा, दिव्यांग बांधवांना सहा हजार रुपये मानधन मिळावे, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या वेतनाच्या मागण्या मान्य कराव्या अशा विविध मागण्यांसाठी प्रहार संघटनेकडून चक्काजाम करण्यात आला.
आमच्या अं, या आज या रस्ता रोकोच्या माध्यमातून अं, संपूर्ण कर्जमाफी, अं, कांद्याला हमी भाव किंवा अनुदान, अं, ग्रामपंचायत रोजगारांचा असेल किंवा रोजगार हमी योजनेचा असेल, अं, दिव्यांगांचे प्रश्न असतील, या ज्या काही अं, इतर आणि इतर ज्या मागण्या आहे, या मागण्यांचा पाठपुरावा करण्यासाठी, सरकारला आठवण करून देण्यासाठी अं, वेळोवेळी जे आंदोलनाचाच एक भाग म्हणून आज अं, नाशिक संभाजी अं, नगर महामार्गावर पुरणगाव येथे प्रहारच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे.
आज अ, पुरणगाव येथे प्रहारच्या वतीने जे चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे, याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशी आहे का कांद्याला शासनाने जे पडलेले बाजारभाव आहे त्याच्यावरती त्यांनी हे करावं. त्यानंतर या येवला तालुक्यामध्ये खताच्या लिंकिंगचा खूप मोठा प्रकार चालू आहे आणि कृषी अधिकारी भ्रष्ट दुकानदारांनाच पाठीशी घालताय. आणि त्यानंतर कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं, शेतकऱ्याकडे लक्ष न देताना अ, ते मंत्रालयामध्ये विधान भवनामध्ये पत्ते खेळत आहेत. या सर्वांचा निषेध करण्यासाठी आज या पुरणगावकरांनी या ठिकाणी चक्काजाम आंदोलन केलं आहे.